प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कॉर्नची एक खूप सिंपल आणि खूप टेस्टी अशी हेल्दी रेसिपी, चटपटीत स्वीट कॉर्न चाट. ही चाट बनवण्यासाठी 10 ते 15 मिनिटे लागतात आणि खूप लवकर बनते पण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 कप स्वीट कॉर्न घेतले आहे. मी हे ताजे कॉर्न घेतले आहे, तुम्ही फ्रोझन कॉर्नचा पण वापर करू शकता. सर्वात पहिले कॉर्न बॉईल करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये 3 कप पाणी घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच मीठ घालत आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये कॉर्न घालून घ्यायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्न शिजायला 4 ते 5 मिनिट लागतात, जास्ती वेळ लागत नाही. 5 मिनिटे झाले आहे, तुम्ही बघू शकता कॉर्नचा कलर चेंज झाला आहे. हे ब्राईट येलो कलरचे झाले आहे आणि छान फुलले पण आहे. तर आपले कॉर्न शिजून तयार झाले आहे. आता कॉर्न गाळणीने गाळून घेऊ आणि कॉर्नचं सर्व पाणी काढून घेऊ. ही प्रोसेस लक्षपूर्वक करा, कारण की ही पाणी खूप गरम आहे. आता हे गरम गरम कॉर्न एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ आणि कापून घेतलेल्या सर्व भाज्या आणि मसाले ॲड करून घेऊ. इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहे, बारीक चिरून घेतलेले आहे, ते घालून घेत आहे. आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे, तो पण बारीक चिरून घेतलेला आहे, तो ॲड करत आहे. तुम्ही यामध्ये शिमला मिरचीचा पण वापर करू शकता. 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरची घालत आहे आणि 1 चम्मच लाल मिरची पावडर घालत आहे. लाल मिरची पावडर तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चम्मच धने पावडर घालत आहे, अर्धा चम्मच जिरेपूड घालत आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेत आहे. आणि याला चटपटीत बनवण्यासाठी इथे मी 1 चम्मच चाट मसाला वापरत आहे. तर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडरचा पण वापर करू शकता. त्यानंतर 1 चम्मच बटर घालत आहे, त्याने खूप छान टेस्ट येतो. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेत आहे, अर्धा लिंबूचा रस घालून घेत आहे. तुम्हाला जास्ती आंबट आवडत असेल तर 1 लिंबूचा रस पण तुम्ही वापरू शकता.
आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्न, भाज्या आणि मसाले छान मिक्स झाले पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता आपली कॉर्न चाट किती कलरफुल दिसत आहे आणि ही खायला पण खूप टेस्टी आहे. ही कॉर्न चाट गरमागरमच बनवून सर्व करा, तेव्हाच ही खायला मस्त वाटते. तर ही कॉर्न चाट तुम्ही नक्की बनवून बघा, अगदी घरच्या साहित्यात बनते पण आणि हेल्दी पण आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.